आणि आता मी 27 वर्षांनी करते हेही समजलंय. संतोष बरोबर काम करताना खूप मजा येते. म्हणजे वयाने माझ्याहून बरेच लहान आहेत, पण आम्ही दम खातो कधी कधी ओरडतात तेव्हा <laughs> डिरेक्शन करताना, पण मजा येते, खूप शिकायला मिळते. हे फार महत्वाचं आहे. म्हणजे नाही तर एखादा आर्टिस्ट आपल्याच स्टाईलनी काम करतो, समजत नाही स्वतःला बऱ्याच वेळा, पण छोट्या छोट्या जागा सांगणे आणि ते करणे ना, त्याचा आनंद आम्हाला जास्त होतो. अरे आता अजूनही असं आहे, हे मिळते, ही जागा मिळते, ही ॲडिशन मिळते, हे खूप संतोषमुळे शक्य होतं. आणि आमची मुलं आणि अभय वगैरे आमची टीम एवढी मस्त झाली आहेत ना, फार आत्ताच आमचा एवढा रॅपो झाला आहे की खूप धमाल येते. गिव्ह अँड टेकची जी मजा येते, बिहाइंड the screen आपण म्हणतो मैत्री असते, तशी आमची आधीच अशी एवढी झाली आहे की ते दिसतं काम करतात. आणि संध्याताईंचा उल्लेख करेन, म्हणजे फार वेगळा अनुभव. आता त्या एका फॅमिली याच्यात त्या 8-15 दिवस रिहर्सलला नव्हत्या, पण रोजच्या रोज अपडेट घेणं, काय घेणं. आमचे दिलीप जाधव निर्माते, तेही कारण ते एवढे बिझी असतात, आमचा प्रणित इथे बसलाच आहे, पण तेही एवढी नाटकं त्यांची प्रोडक्शन सुरू आहेत, पण त्यातही आवर्जून चौकशी करणं, काय चाललंय वगैरे. त्यामुळे आम्हाला आनंद होतोय की नाही ते बऱ्याच वेळा मेहनत करतो पण ती पोहोचत नाही, नीट लागत नाहीत शोज. पण आम्हाला इथे आम्ही निर्धास्त आहोत की आमचे शोज उत्तम लागणार आहेत, कारण प्रोडक्शन छान आहे, त्यामुळे ती भीती नाहीये, नाहीतर मेहनत फुकट जाते सगळी. ते रंगभूमी पहिल्यापासूनच होती, म्हणजे माझा बेस मुळात रंगभूमी, चाइल्ड आर्टिस्टपासून आलेच रंगभूमीवर, नटसम्राट, संध्याछाया, वेडा वृंदावन, त्यानंतर नायिका म्हणून वटवट सावित्री, आपलं माणूस, आणि शेवटचं नाटक केलं ते आचार्य अत्रे महोत्सवातलं साष्टांग नमस्कार. पण 27 नंतर मुली, त्या जबाबदाऱ्या, शूटिंग भरपूर, महिन्या वर्षाला 12-12, 14-14 सिनेमे. मग नाटक विचारायचे, असं नाही की विचारणाच झाली नाही, पण मी म्हणायची मी नाटक घेणार आणि मी तुम्हाला तारखा नाही देणार, मी शूटिंगच्या मागे धावणार, कारण सिनेमे एवढे सतत हातात, म्हणजे 6-6 महिन्याच्या तारखा सतत असायच्या बॅक टू बॅक. तर म्हटलं मी ती नाटक घेऊन प्रोड्युसरवर अन्याय करते, म्हणून मला वाटलं मी नाटक तोपर्यंत करणार नाही जोपर्यंत मी माझ्या प्रोड्युसरला व्यवस्थित डेट्स देऊ शकेन. आत्ताच्या आत्ता काळात, मधल्या काळात मला 1.5 वर्षात 4-5 चांगल्या डिरेक्टर्सनी, चांगल्या प्रॉडक्शनमधनं विचारलं, पण मला रोल थोडा तेवढा आवडला नव्हता. पण हे स्क्रिप्ट जेव्हा संपदाचं माझं 4 ते 5 महिन्यापूर्वी बोलणं झालं, संपदा म्हणाली अलकाताई हे तुमच्यासाठी नाटक आहे, तुम्ही बघा. म्हटलं संपदा मला आत्ता 4-5 महिने पुन्हा वेळ नाहीये, आपण नंतर बघू. मला वाटलं ठीक आहे आता मला नाही, ती दुसऱ्या हिरो नायिकेशी बोलेल. पण 4 महिन्याने संपदाने मला आठवणीने फोन केला, अलकाताई आता 4 महिने झाले, आता आपण ऐकूया का? तर मी म्हटलं चला ऐकून बघूया, आवडलं तर जाईल. मग मी आधी डिरेक्टर कोण आहे चौकशी केली, म्हटलं काय काय केलंय संतोषने, मला खरंच कल्पना नव्हती. आणि पण संतोषला बऱ्याच स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळाली आहेत ॲज अ डिरेक्टर म्हणून, त्यांनी ऑलरेडी प्रूव्ह केलंय. तर मग म्हटलं करूया आता. आणि माझं म्हणणं आहे की नाटक एकदा स्वीकारलं की त्याच्या तारखांवर अन्याय होता कामा नये. म्हणजे आता नाटकाचा ऑडियन्स एक तर शुक्रवार, शनिवार, रविवार असतो. तर आत्ताही मी 4 सिनेमे करते, पण मी ते घेताना ऑलरेडी सांगितलंय, मी शुक्रवार, शनिवार, रविवार देऊ शकत नाही. सुपाऱ्या तर आम्हा ॲक्टर्सना खूप येत असतात, माहितीच आहे. तर आत्ताच आलेली ती पण म्हटलं नाही, सुट्टीचा दिवस आहे, आमचा प्रयोग असणार, त्यामुळे प्रयोगाला प्रायोरिटी आहे, कारण नवीन नाटक आहे, तेवढ्या डेट्स आणि तेवढं ते हॅमर झालं पाहिजे. त्यामुळे मी ते कमिटमेंट सांभाळले. फक्त एक सांगेन, स्टेजची कधी भीती नाही वाटली. तर मी जेव्हा कार्यक्रमांना जाते तेव्हाही मी अर्धा पाऊण तास भाषणं करत असते. एक महानाट्य करते शिवशाही, ज्यात मी राजमाता जिजाऊ करते. पण आत्ता मला हे नाटक करताना एका पाठांतराची थोडं वाटलं की 2 तास होईल ना पाठांतर, पण मग करता करता म्हणजे मी संतोषलाच क्रेडिट देईन की आम्ही चक्री करता करता मग मुवमेंट्स करता करता ते डायलॉग्स बसत गेले. पण मला थोडं परफेक्शन लागतं. म्हणजे भले मी रडूबाईच्या भूमिका केल्या तरी त्या कन्व्हिक्शनने मांडल्या, रडवलं प्रेक्षकांना. तसं मला वाटतं मी कुठलीही भूमिका करताना त्यात थोडी मला ॲडजस्टमेंट चालत नाही. म्हणजे मी एखादं काही चुकलं किंवा त्या जागा गेल्या, ते टायमिंग गेलं की मी डिस्टर्ब होते, म्हणजे कळतं, आणि मी थोडी ऑफ होते. खरं तर हे स्टेजवर चालणार नाही, कारण समोर कुठली घटना काय घडेल किंवा स्टेजवर अचानक काय घडेल, तर मला ती सवय करायला हवी की यातनं ओव्हरकम करून मला पुढे जायचं. हे मला खरंच सवय करायला हवी, नाहीतर मी थोडी डिस्टर्ब होते आणि मी 2-4 वाक्य फाफलते. मग आत्ता रिहर्सलमध्ये म्हटलं नाही, मग आता स्वतःला समजवते, म्हणजे एवढं मला ते नाही हे बसवले संतोषने, हे आलं पाहिजे, हे असं माझा थोडा हट्ट असतो, म्हणजे थोडं माझ्या चेहऱ्यात येतं, मी इथून स्विच ऑफ होते. तर नाही, आता मला ती तयारी करायला.
आता ते ऍक्च्युली स्टोरी काय आहे नाटकाची, कथानक कसं पुढे जातं त्या याच्यावर की प्रेक्षकांसमोर आल्यावर ते कळेलच. पण एवढं नक्कीच सांगेन की आई कुठे काय करते मधला आई मुलाच्या नात्यातला धागा आपण एक म्हणू आई मुलाच्या प्रेमाचा तो आहेच, पण आता याच्यात एक अजून वेगळ्या प्रकारची छान मजा आहे, एक वेगळी गुंतागुंत आहे. त्यामुळे मला सुद्धा हे करताना खूप मजा येते आणि I am sure की हे आई मुलाचं नातं जेव्हा आता पुन्हा नव्याने एका नव्या स्वरूपात प्रेक्षकांसमोर येईल तेव्हा नक्कीच त्यात वेगळेपण जाणवेल. आणि thanks to संध्याताई आणि दादा सुद्धा, सगळेच म्हणजे प्रांजलीताई, दिलीप दादा, या सगळ्यांमुळे संधी मिळाली आणि संपादकांनी इतकं छान लिहिलंय की मला म्हणजे मी अगेन या म्हणलं तसं की मी पण स्वतःला खूप भाग्यवान समजतो की ताई आहे सोबत, तिच्याबरोबर काम करायला मिळतंय. आणि नाटक हे पूर्णपणे वेगळं माध्यम आहे सिरियलपेक्षा, त्यामुळे बऱ्याच गोष्टी संतोष दादाकडनं मला शिकता येत आहेत. सरेंडर कसं करायचं, स्वतःला स्वाधीन कसं करायचं स्टेजला, या सगळ्या गोष्टींना, या सगळ्याची एकदा मी पण पूर्वी थिएटर केलं, पण 5 वर्ष सिरियल केल्यामुळे मला ती अपॉर्च्युनिटी कधी मिळाली नाही.
पण खरोखर खूप मजा येते.
मला सवय होतीच मध्ये तसंच. उलट मी आता वजन कमी करत होते आणि करतीये. नेमकं 9-10 किलो वजन कमी केलं आणि हे नाटक मला आलं. <laughs> हे आधीच असतं तर कदाचित मला ते सगळं करावं लागलं नसतं ती तयारी. पण नाटकाचा प्रवासच असा आहे, तो तुम्हाला बघायला मिळेल खरं. पण त्यामुळे मजा येते, एक वेगळं चॅलेंजिंग आहे. म्हणजे एक हलकी फुलकी कॅरेक्टर आणि म्हणजे हलकं फुलकं नाटक आणि मग कसा कसा त्याचा प्रवास बदलत जातो ते बघण्यासारखं आहे. म्हणजे आम्ही हे सांगितलं ना तर त्याची मजा जाईल. खरंच सांगते की मला वाटतं तुम्ही खरंच एन्जॉय कराल की यातल्या अशा घटना आहेत की अरे हे नाटक कुठे सुरू झालं होतं आणि कुठपर्यंत गेलं असं वाटणार आहे.
ट्विस्ट आहे नाटकामध्ये, एक जो ट्विस्ट आहे तो ट्विस्ट तुम्हाला अनुभवावा लागेल, असं नाही.
ट्विस्ट आहे, खूप छान आहे. अगदी बरोबर. हो, तो शेवटपर्यंत ट्विस्ट लक्षात नाही येत, अगदीच शेवटी 15 मिनिटात समजतं. खरंच आहे, 27 वर्षांनी काम केलं. आम्ही साष्टांग नमस्कारचे अत्रे महोत्सवामध्ये फक्त 25 शो करणार होतो, पण भ्रमाचा भोपळा होतं आणि मी दुसरं विसरते ना, आणि तिसरं आमचं नाटक होतं साष्टांग नमस्कार. पण त्यावेळी खूपच म्हणजे माहेरची साडीची हवा होतीच तेव्हा, आणि सुधीर भट प्रोडक्शन होतं, त्यामुळे सुयोगचं 25 प्रयोग अगदी ठरले होते. पण आमच्या नाटकाला एवढं बुकिंग असायचं त्यावेळी, त्या 2000 मला वाटतं 1996-97ची गोष्ट असेल, त्यावेळी जवळजवळ दीड दीड दोन लोक 2-2 लाख बुकिंग असायचं. म्हणजे त्यावेळेची मी सांगते.
पुष्कळ झालं.
आणि एवढा क्राऊड भरलेला असायचा बाहेरच्या शोना की मला रिक्वेस्ट करावी लागायची, प्लीज आता मला पाहिले, आता शांत राहा आणि नाटक पहा, अशी मी अनाउन्समेंट करायची. म्हणजे हे मी पाहिलंय आणि नवलच वाटायचं की असा एवढा क्राऊड जमतोय की बघायला. म्हणजे मी ते दिवस पाहिलेत आणि आता हे नाटक एवढ्या वर्षांनी करते. मी परमेश्वराकडे मागते की पुन्हा चांगलं यश दे. आम्ही कंटेंट तर छान आहे, कुठलाच काही कमी नाही आहे, आता फक्त वरच्याच्या हातात आहे की यश दे, एवढंच म्हणेन. मजा येते, खूप मजा येते, एन्जॉय करते मी, कारण ती एनर्जी, सगळं लागणं, सगळं बरं वाटतंय. मला आता जॉगिंगही बंद केलंय मी चालणं, कारण इथेच माझा एवढा एक्सरसाइज होतोय. <laughs>
नाही, त्यांची जी एनर्जी दिसणार आहे ते आणि टायमिंग, की त्या टायमिंगच्या बाबतीत इतक्या सॉलिड आहेत. हे इतकं अनभिज्ञ असल्यासारखं होतं. त्यांनी केलेले असतीलही त्या जॉनरचे सिनेमे, पण
ते मला त्याचा उपयोग अभि अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डेंचं नाव घेईन असं की ज्यांचा मला आयुष्यात खूप उपयोग झाला. अशोक मामानी तर मी नेहमी म्हणते, मला विचारतात गुरु कोण, डिरेक्टर माझे सगळे गुरु आहेतच, पण मला वाक्य कसं म्हणायचं, कुठल्या शब्दावर स्ट्रेस, ही सवय माझ्या तिसऱ्या सिनेमापासून अशोक सराफांनी लावली. त्यामुळे माझे गुरु मी तेच म्हणेन की त्यांच्याकडनं मी खूप शिकेल.
हा संपदाचा विषय निघाला म्हणून मला म्हणजे कौतुक असं वाटतं, मला असं वाटतं कदाचित संपदा ऍक्ट्रेस आहे म्हणून असेल का, तिला ती डायलॉग म्हणायची सवय असेल. प्रत्येक वाक्याचा च पण अहो, म्हणजे आम्ही ते वाक्य वेगळं म्हटलं ना तर आम्हाला कुठेतरी ते जाणवतं काहीतरी चुकतंय. मग आम्ही करेक्ट बघतो संपदाने कसं लिहिलंय, मग त्याच्या पुढे डॅश डॅश, नाही हे असं घ्यायला पाहिजे, ते परफेक्ट येतं वाक्य. म्हणजे हे संपदाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, खरंच मोठी गोष्ट आहे.
धन्यवाद.
येस येस, आता संपदा बाकी घेत.
सगळ्यांची माफी. वजनदार नाटक घेऊन आलेले आहे आणि विप्रा क्रिएशन्स अष्टविनायक आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. मी एक आठवण सांगते या सगळ्या प्रवासातली की राज्यनाट्याच्या प्राथमिक फेरीला हे नाटक पहिलं आलं ठाणे केंद्रातनं. टॅग नावाच्या संस्थेतर्फे मी केलं होतं आणि संतोष वेरुळकरांनी दिग्दर्शन केलं होतं आणि अर्थातच टीम सगळी हौशी होती त्या संस्थेतली. तर त्याचा पहिला अंक पाहिला, रिझल्ट तर लागायचं दूरच, पण पहिल्या अंकानंतर मला इमिजिएट संध्याताईंनी फोन केला, संपदा छान लिहिलंयस आणि हे नाटक आपण करायचंय. म्हटलं हो, दुसरा अंक बघा.
वा.
तर म्हणाला तो मी बघेनच. पण मला असं वाटतं ती सगळ्यात मोठी पावती आहे की निर्मात्यांनी आपल्याला फोन करणं की किती छान लिहिलंय आणि अशा प्रकारच्या अशा विचारांचं नाटक मला आवडलंय आणि ते करायचंय. मला वाटतं लेखिका म्हणून मी धन्य झाले. आणि मला असं वाटतं या वजनदार नाटकाला एक वजनदार नाव मिळालं. अभिनेत्री म्हणून अनेक वर्ष दुरून मी बघत होते, कधीही आम्ही एकत्र काम केलं नाही अलकाताईंनी, मी कधी संपर्कच आला नाही, काही योग नाही आला. पण मी त्यांचे रियालिटी शो बघायचे, कधी त्यांना डान्स करताना, कधी जज म्हणून बसले आहेत, गेस्ट जज म्हणून, तर कधी कुठल्या तरी हास्य विनोदाच्या कार्यक्रमामध्ये बाईट देतात एखादा, किंवा कोणाला तरी कमेंट करतायत. तर असं वाटलं आपली जी जातकुळी आहे नाटकाची, तर या जशा दाखवतात त्याहीपेक्षा त्या आत अभिनेत्री म्हणून त्यांचे आणखीन पण पैलू आहेत. हे कदाचित मला असं वाटलं की माझ्याबद्दल जसं इम्प्रेशन असते की ही थोडी स्ट्रिक्ट आहे, ही थोडी शिष्ट आहे, ही कमी बोलते, पण मला माहिती मी किती आतनं डॅम्बिस आणि मिश्किल आहे. <laughs> तर मला ना ती झाक अलकाताईमध्ये की या खूप गोड आहेत, आतून बबली आहेत आणि असा रोल त्या कधी का नाही करत, किंवा त्यांना असं साईडला वळून बघायला कधी वेळच मिळाला नाही. रोल येत गेले, करत गेल्या, प्रोडक्शन करत गेल्या, त्यात एक उद्योजिका म्हणून त्यात गुंतल्या, यशस्वीतेकडे निघाल्या. कदाचित असं वळण यावं पण लागतं. मला वाटतं अलकाताईंनी स्क्रिप्ट ऐकण्याआधीच एक पॉझिटिव्ह सिग्नल मला दिला होता. हे संपदा तू लिहिलंयस, ऐकूया ना, <laughs> ऐकूया ना. तर छान बॉन्डिंग झालं आणि आनंदाच्या शेतात असते, त्यामुळे आनंदी वातावरण असावं सगळीकडे.
<laughs> येस.
तर मला आवाजात आणि मग प्रत्यक्ष सहवासात तो आनंद मिळाला. संतोषनी खूप मेहनत घेतली. संतोषनी तुम्ही आधी ऐकलीच आहेत, तुम्हाला माहिती पण आहे, प्रायोगिक रंगभूमी म्हणून तुम्ही हा चेहरा ओळखता. आणि माझा एक सगळ्यात मी म्हणजे जेव्हा जेव्हा मी मालिकेत काम केलं तेव्हा तेव्हा त्यातली मुलं ही मला आपोआप ममा म्हणायला लागली.
<laughs>
म्हणजे तेजश्री प्रधान असेल किंवा मी लगोरी सारखी मालिका केली ते सगळे मंडळी असतील, पण माझ्याबरोबर काम न केलेला पण मला ममा समजणारा असा आशिष माझा आवडता अभिनेता, आणि सॉरी अभिषेक माझा आवडता काय म्हणू मुलगा.
हो. अभिषेक.
आणि त्याचं स्माईल पुन्हा आनंदाशी संबंध, एक स्माईल आणि यातला जी भूमिका आहे, म्हणजे मला काय आवडतं या आईपेक्षा संतोष वेरुळकरांना तो दिसतो का या भूमिकेमध्ये, हे महत्वाचं होतं. अभिषेक आम्हाला मिळाला. आणि राज्यनाट्यपासून माझ्या बरोबर असलेल्या माझ्या दोन्ही सख्या म्हणजे साक्षी पाटील आणि पूनम सरोदे.
हो.
पूनम सरोदेला तुम्ही आमच्या जन्मवारी नाटकात असं मागे पाहिलं असेल, तुळशी वृंदावन घेताना किंवा विठ्ठलाची मूर्ती घेताना, आता नसेल आठवा तुम्ही तिला, एकच वाक्य होतं अख्ख्या नाटकात आणि ते वाक्य ऐकायला मी विंग मध्ये उभी राहायचे, आता आलं आलं हिचं वाक्य. तो जो आवाज आणि तिचा चुणचुणीतपणा होता ना, मी नाटक लिहिलं तेव्हा कदाचित पूनमच लिहायला हवं होतं कॅरेक्टरचं नाव, पण मी एक ते सरू असं लिहिलं. त्या दिवसापासून फर्स्ट डे म्हणजे रायटर पासून असलेलं पहिलं पात्र म्हणजे पूनम आहे आमची. आणि तिला राज्यनाट्याचा अवॉर्ड पण आता डिक्लेअर झालेला आहे त्या भूमिकेसाठी, कारण तिने त्या हौशी रंगभूमीवरही काम केलं. साक्षी पाटील ला मी कधीही पाहिलं नव्हतं. मी पहिल्यांदा आमच्या इथे ऑडिशनला आल्यावर हौशी जेव्हा आम्ही केलं त्याच वेळेला साक्षीला पाहिलं आणि साक्षीचे डोळे जास्त लवकर पोचतात. <laughs> एक अशी सून जी सून आणि सासूच्या रिलेशन पेक्षाही वेगळी सून म्हणून मी तिच्यात तिला पाहिलं.
<laughs>
आणि संतोष अर्थात कुठलंही आहे की बघ रे बरोबर आहे ना, बरोबर आहे ना आपल्या, कारण सहप्रवास होता आमचा हा. तर ती होत गेली आमच्या दोघांची. आणि दिलीप जाधवांची खूप भीती होती मला, काय लिहिलंयस, वाच जरा बरं आहे, कारण तो अधिकार आहे इतके वर्षांचा. त्या अधिकारापलीकडे दिलीप जाधवांना मी पाहायला लागले की करूया चल, असं पटकन संध्याताईंना पण ते म्हणाले की नाटक करूया. काही नाही, मला वाटतं एकूण या प्रोसेसमध्ये आम्ही 20 वाक्य सुद्धा जेमतेम बोलले असू दिलीप जाधव आणि मी, पण ते 20 वाक्यात ते उभे आहेत बरोबर याची खात्री मिळाली. अभय जोशी हे नाव म्हणजे माझ्या फक्त मित्रांच्या लिस्ट मधलं नाव.
मिलिंद जोशी हे आमचे मित्र जवळचे आणि त्यांचा हा बंधू, पण मी ऍक्टर म्हणून त्याला अनेक वर्ष बघतेय आणि चंद्रकांत कुलकर्णींबरोबरच्या ग्रुप बरोबर आलेला हा चेहरा आहे, त्यामुळे पण एक अप्रूप होतं कसे एकत्र राहतात, कसे एकमेकांना छान या इंडस्ट्रीत त्यांनी आणलंय, उभं केलंय आणि त्याच्यातला तो डॉक्टर आम्हाला दिसला जो या नाटकात अपेक्षित आहे, त्यामुळे अभय सुद्धा आमच्या बरोबर आहेत. आणि संध्याताई, सगळ्यांच्या साक्षीने मी आधी पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद असं म्हणते.
खरंय.
आणि आमची प्रांजली सावलीसारखी पाठीशी असते संध्याताईंच्या. स्वप्नपंखचाच आमचा एकत्र अनुभव. शक्यतो स्त्रिया जेव्हा एकत्र प्रोडक्शन करतात त्याला छेद देणारे आम्ही स्त्रिया आहोत. <laughs> काय बोलू नाटकाबद्दल मी काय नाही सांगणार. <laughs>